नमस्कार मित्रांनो, मी नितेश सोनवणे बोलतो मराठी अपडेट या चॅनलवरून. RTE Admission 2026, लवकरच आता RTEचे ॲडमिशन सुरू होणार आहे. RTE म्हणजे Right to Education. Play group, nursery, पहिली यांना मोफत शिक्षण दिलं जातं, तेही प्रायव्हेट शाळेमध्ये आणि कुठलीही फी लागत नाही. 25% जागा असतात, यामध्ये लॉटरी लागते आणि त्या लॉटरीमधून प्रवेश केला जातो. या ॲडमिशनसाठी वयाची अट किती असते? काही दिवसातच याचे ॲडमिशन सुरू होतील आणि त्या ॲडमिशनसाठी तुमची कागदपत्र तयार ठेवणं गरजेचे आहे. तर यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. सर्वात आधी चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता, RTE 25% online प्रवेश प्रक्रिया 2026-27 प्रवेश प्रक्रिया. प्रवेशाकरिता आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतात ते इथे समजून घेऊया. त्यांनी इथे टीप दिलेली आहे, ती म्हणजे RTE 25% online प्रवेशाकरिता जी काही लागणारी कागदपत्रे आहेत, ही सर्व पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेपूर्वीचीच असावीत, हे लक्षात ठेवा. जेव्हा फॉर्म भरणे सुरू होतील तेव्हा व्हिडिओ बनवल्या जाईल, ही गोष्ट लक्षात ठेवा आणि त्यापूर्वीची जी कागदपत्रे आहेत तुम्हाला आताच काढून ठेवायची आहेत. त्यानंतरची कागदपत्रे स्वीकारल्या जाणार नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. जानेवारी फेब्रुवारीमध्ये हे जे काही फॉर्म आहेत ते सुरू होतील. आपल्या चॅनलवरती फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ येणारच आहे. तत्पूर्वी कागदपत्रे आपली सर्व काढून घ्यायची आहेत. आता कोणकोणती कागदपत्रे कोणाकोणाला लागणार आहेत हे समजून घ्या. इथे बालकाचे जे आधार कार्ड आहे, रहिवासी पुरावा असेल, जन्मतारखेचा पुरावा असेल, ही कागदपत्रे RTE प्रवेशपात्र सर्व बालकांकरिता आवश्यक आहेत, जे मॅन्डेटरी आहेत. आता एक एक कागदपत्र व्यवस्थितरित्या तुम्हाला मी सांगतो. आता इथे पाहू शकता तुम्ही, लक्षात ठेवा, सर्वांनी हे दोन पॉईंट सर्वात आधी समजून घेणे महत्त्वाचे आहे. आता हे दोन पॉईंट समजून घ्या. वंचित गटातील बालकामध्ये खालील प्रवर्गाचा समावेश होतो. आता जात संवर्ग आहेत, यामध्ये अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जमाती असतील म्हणजे SC, ST आणि त्यानंतर विमुक्त जाती, VJ असेल, NTB असेल, NTC असेल, त्यानंतर इतर मागासवर्गीय म्हणजेच OBC, विशेष मागास म्हणजे SBC. जर तुम्ही या कॅटेगरीमध्ये असतील, तुमच्याकडे या कॅटेगरीचे जात प्रमाणपत्र असेल, लक्षात ठेवा, जात प्रमाणपत्र या कॅटेगरीचे, लक्षात ठेवा, SC, ST, NT, NTB, NTC, NTD आणि इतर मागासवर्गीय जे असतील म्हणजेच OBC, SBC, तर या कॅटेगरीचे जात प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला उत्पन्न दाखल्याची गरज लागत नाही, म्हणजेच इन्कम सर्टिफिकेटची गरज लागत नाही. पहा, इथेच त्यांनी पॉईंट पहिल्या मध्ये दिलेला आहे. वंचित जात संवर्गातील बालक असल्यास प्रमाणपत्र वडिलांचे किंवा बालकाचे म्हणजेच उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. पण जातीचा दाखला लागणार आहे हे लक्षात ठेवा. जर या कॅटेगरीमध्ये तुम्ही येत असाल तर तुम्हाला जात प्रमाणपत्र लागेल, उत्पन्नाच्या दाखल्याची गरज लागणार नाही. हा पॉईंट तुमचा क्लिअर झाला. आता जे ओपनमध्ये येतात त्यांना काय असतं, त्यांना जातीचा दाखला लागत नाही, परंतु उत्पन्नाचा दाखला लागतो. तो पुढे मी पॉईंट सांगेल, परंतु हा पॉईंट तुमचा क्लिअर करून घ्या. या कॅटेगरीमध्ये तुम्ही येत असाल, जात प्रमाणपत्र तुम्हाला लागेल, म्हणजे जातीचा दाखला तुम्हाला लागेल, कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लागेल, पण उत्पन्न दाखल्याची काही तुम्हाला गरज नाही. एक महत्त्वाचा पॉईंट सांगायचा राहिला तो म्हणजे तुम्ही या कोणत्याही कॅटेगरीमध्ये तुम्ही येत असाल तर तुम्हाला जातीचा दाखला देणे आवश्यक आहे. तर कोणाचा चालेल, तर वडिलाचा सुद्धा चालेल. लक्षात ठेवा, वडिलाचा म्हणजे वडिलाचा किंवा लहान मुलांचा किंवा मुलीचा दाखला चालेल. त्यानंतर दिव्यांग बालकं असतात, HIV बाधित असतात, त्यांचे सुद्धा एक काही पॉईंट आहेत. ज्यांचे पालक एक किंवा दोन दोन्हीपैकी एकाचे निधन झाले असेल कोविडमुळे, तर त्यांच्यासाठी सुद्धा जे काही सवलत आहे, अनाथ बालके त्यांच्यासाठी सुद्धा सवलत आहे. हे पॉईंट सेपरेट आहेत, हे पण पॉईंट आपण पाहणार आहोत. आता आपण पुढे पाहूया जो दुसरा आणि तिसरा पॉईंट आहे. दुसरा आणि तिसरा म्हणजे दिव्यांग महिलासाठी, दिव्यांग मुलासाठी, म्हणजे जे लहान मुलं आहेत ते दिव्यांग आहेत आणि त्यांच्याकडे पुरावा असणे जरुरी आहे. तुम्ही ॲडमिशन डिसेबिलिटीमध्ये जर तुम्ही या कॅटेगरीमध्ये जर दिव्यांग निवडला, ते तुमच्याकडे 40%चे जे काही प्रमाणपत्र आहेत, UDID card आहे, ते इथे असणं गरजेचे आहे. UDID card आणि प्रमाणपत्र जे काही सर्टिफिकेट आहे, स्वावलंबन लिहिलेलं असतं बघा, ती दिव्यांगासाठी, HIV बाधित असतील त्यांच्यासाठी सुद्धा, प्रभावित असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा जे काही वैद्यकीय अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालयाचं प्रमाणपत्र असणं गरजेचे आहे. आणि जर दिव्यांग असेल आणि HIV बाधित असेल त्यांच्यासाठी हा पॉईंट आहे. हा पॉईंट तुमचा क्लिअर झाला असेल. आणि यानंतर पुढे कोविड प्रभावित बालके ज्यांचे पालक किंवा एक किंवा दोन्ही ज्यांच्या पालकाचे कोविडमुळे, कोरोना व्हायरसमुळे जर निधन झाले, एप्रिल 2020 31 मार्च 2022, लक्षात ठेवा, एप्रिल 2020 ते 21 मार्च 2022 या दरम्यान जर पालकाचे निधन झाले आहे तर अशा बालकासाठी वेगळे कागदपत्रे देणे आवश्यक आहे. वंचित गटातील बालकांना कोविड प्रभावी बालके ज्यांचे एक किंवा दोन असे समावेश केलेला आहे, ज्यांचे सक्षमित अधिकारी ज्यांचे त्यांचे निर्गमित केलेले पालकांचे मृत्यू प्रमाणपत्र. मृत्यू प्रमाणपत्र जे काही ते पालकांचे लागणार आहे. कोविड-19मुळे मृत्यू झालेल्या वैद्यकीय प्रमाणपत्र, ज्याला आपण मेडिकल सर्टिफिकेट म्हणतो, ज्याला फॉर्म नंबर 4 आपण म्हणतात. तर सदर मृत्यू कोविड-19 नंतर संबंधित असल्याबाबतचे प्रमाणपत्र, त्यांच्यावरती उल्लेख पाहिजे की कोविड-19मुळे मृत्यू झाला. तर यासाठी सेपरेट आहे ते सवलती आहेत, म्हणजे याच्यातून त्यांना ॲडमिशन लवकर भेटू शकतो, लवकरच त्यांचा नंबर लागू शकतो. अशा पद्धतीने आहे तो चौथा पॉईंट. त्यानंतर आपण पाहूया जो काही पाचवा पॉईंट. पाचवा आणि सहावा पॉईंट म्हणजे अनाथ बालके वंचित घटकासाठी आवश्यक कागदपत्रे, आर्थिकदृष्ट्या वार्षिक उत्पन्नाचा दाखला. आता हे समजून घ्या, अनाथ बालके म्हणजे जे अनाथ बालके आहेत ज्यांच्यामध्ये काय कागदपत्र लागू शकतं. बालसुधार गृहाचे कागदपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. हा नवीन पॉईंट ॲड झालेला आहे, ज्यामध्ये जर बालक अनाथ असेल, जे लहान मुलं आहेत, जे अनाथालयात राहतात, ते अनाथालयात राहत नसतील, जे पालक त्यांचा सांभाळ करतात त्यांचे हमीपत्र आवश्यक राहील. म्हणजे ज्यांना कोणीही नाही आहे परंतु ते दुसऱ्याकडे राहत आहेत, ते त्यांचा सांभाळ करतात, त्याचं हमीपत्र आवश्यक राहणार आहे. आणि अनाथ बालकाच्या संदर्भात इतर कागदपत्रे, उदाहरणार्थ वार्षिक उत्पन्नाचा दाखला इत्यादी विचारात घेण्यात येऊ नये. काही गरज नाही, जे हमीपत्र आहे ते लागणार आहे. जे अनाथ आहे ते पालकाचे हमीपत्र, जे सांभाळतात त्यांचं हमीपत्र लागणार आहे. त्यानंतर सहावा पॉईंट लक्षात घ्या. दुर्बल, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास म्हणजे वार्षिक उत्पन्न, जागा जे ओपनमध्ये येतात, कास्टमध्ये येतात, त्यांच्यासाठी तहसीलदारांचे, महसूल अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र लागणार आहे. किंवा तुम्ही सॅलरी स्लिप देऊ शकता किंवा कंपनीच्या एम्प्लॉयरचा दाखला तुम्ही देऊ शकता. आता तो कसा असला पाहिजे, किंवा सॅलरी स्लिप किंवा कंपनीचा दाखला, तर वार्षिक जो काही 23-24चा असेल, वार्षिक जे काही 2023-24चा असेल तरी चालेल, किंवा 24-25चा मार्च अखेरचा असेल तरी चालेल, पण हा 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेला दाखला पाहिजे. जर तुम्ही ओपनमधून फॉर्म भरणार असाल आणि जनरलमधून जर तुम्ही फॉर्म भरणार असाल तर उत्पन्नाचा दाखला हा तुम्हाला लागणार आहे, तोही तहसीलदार दर्जाचा आणि 23-24चा किंवा 24-25चा तुम्ही ते देऊ शकता. फक्त 1 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न पाहिजे. आता उत्पन्नाचा दाखला हा परराज्यातला ग्राह्य धरण्यात येणार नाही, फक्त आणि फक्त महाराष्ट्र राज्यातला असणं गरजेचे आहे. हा पॉईंट तुमचा क्लिअर झाला. आता खाली येऊयात, ज्यामध्ये घटस्फोटित महिला, सातवा पॉईंट. जे काही घटस्फोटित महिला असतील त्यांच्यासाठी आवश्यक कागदपत्रे असतील, न्यायालयाचा निर्णय वगैरे असेल, घटस्फोट महिला बालकांच्या आईचा रहिवासी पुरावा असेल तर ते तुम्ही इथे देऊ शकता. बालक वंचित गटातील असल्यास बालकांचे किंवा त्यांच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र किंवा बालक आर्थिकदृष्ट्या घटत असल्यामुळे बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला, अशा प्रकारे कागदपत्र घटस्फोटित महिला देऊ शकते. त्यानंतर न्यायप्रविष्ट असलेला घटस्फोट प्रकरणातील जे महिला जे गट प्रकरण न्याय प्रविष्ट असल्यास, घटस्फोट म्हणजे व्हायचं आहे त्याचे प्रकरण चालू आहे, अशा प्रकारे त्यांचा काही पुरावा असेल तर ते तुम्ही ते देऊ शकता आणि त्याच्यापासून तुम्ही फॉर्म भरत असताना तुम्ही हा पर्याय निवडू शकता. अशा पद्धतीने हे आहे. त्यानंतर आपण येऊयात 9वा पॉईंटवर. जे कोणी विधवा महिला आहे, विधवा महिला म्हणजे जे पतीचे मृत्यू प्रमाणपत्र देऊ शकतात. विधवा महिला बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा लागेल. बालक वंचित घडत असलेल्या बालकांचे किंवा त्याच्या वडिलांचे जात प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर बालक जर आर्थिकदृष्ट्या गटात मोडत असेल तर आईचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. त्यानंतर 10वा पॉईंट हा नवीन ॲड करण्यात आला. आधार कार्ड कसं होतं वंचित व आर्थिकदृष्ट्या, जे काही कोणी लहान मूल असतील त्यांचं जर आधार कार्ड बनलं नसेल तर त्यांच्यासाठी इथे सूट देण्यात आलेली आहे. आता ती सूट कशी असणार? आधार कार्ड हे तात्पुरते प्रवेश देण्याच्या दिनांकापासून 90 दिवसाच्या आत शाळेकडे सादर करण्यासाठी 90 दिवस दिलेले आहेत. जर आधार कार्ड नसेल तर तुम्हाला 90 दिवसाच्या आत आधार कार्ड काढून शाळेमध्ये द्यावं लागेल. अनिवार्य आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. आधार कार्ड जर नाही दिलं तर तो प्रवेश रद्द होऊ शकतो, हे गोष्ट लक्षात ठेवा. आता 11वा पॉईंट म्हणजे जन्मतारखेचा पुरावा सर्वांना इथे द्यावा लागणार आहे. तुम्ही वंचितमध्ये येऊ असू द्या किंवा आर्थिकदृष्ट्या कशामध्येही असू द्या, म्हणजेच तुम्हाला जन्माचा दाखला यांचा द्यावा लागेल. त्यामध्ये तुम्ही काय देऊ शकता? ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, तुमची महानगरपालिका असेल यांचा दाखला हा जन्मतारखेचा पुरावा द्यावा लागेल, म्हणजेच बर्थ सर्टिफिकेट जन्मतारखेचा पुरावा. रुग्णालयामधील ANM रजिस्टरमधील दाखला तुम्ही देऊ शकता, त्यांचा दाखला तुम्ही देऊ शकता. आई वडील अथवा पालकांनी केलेले प्रतिज्ञापत्र, पत्राद्वारे केलेले स्वयंनिवेदन हे सुद्धा तुम्ही देऊ शकता. ज्या केसमध्ये काहीही जर नसेल तरी सुद्धा एक पत्राद्वारे स्वनिवेदन सुद्धा देऊ शकता. अशा पद्धतीने जन्मतारखेचा पुरावा द्यावा लागेल. त्यानंतर 12वा रहिवासी वास्तव्याचा पुरावा द्यावा लागणार आहे. हे सुद्धा तुम्हाला कंपल्सरी आहे, जे कुठलीही कॅटेगरी तुमची असू द्या. आता यामध्ये तुम्ही काय काय देऊ शकता ते इथे सांगितलंय. इथे तुम्ही राशन कार्ड देऊ शकता, तुम्ही ड्रायव्हिंग लायसन देऊ शकता, टेलिफोनचे बिल, पाणीपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स बिल यापैकी एक देऊ शकता, घरपट्टी वगैरे देऊ शकता किंवा राष्ट्रीयकृत जे काही बँकेचे पासबुक आहे त्यांच्यावर जर ॲड्रेस आहे ते तुम्ही देऊ शकता. आधार कार्ड देऊ शकता, मतदान कार्ड देऊ शकता, यापैकी कोणतेही एक तुम्ही देऊ शकता. जर यापैकी कोणतेही कागदपत्र तुमच्याकडे नसेल तर भाडेतत्वावर राहणाऱ्या पालकांकरिता भाडे करार हा दुय्यम निबंधक कार्यालयाच्या नोंदीकडे असावा, तर तुम्ही रेंट एग्रीमेंट देऊ शकता. Online wall rent agreement online करून घ्या, वकिलाकडून करू नका. पण ऑनलाईन रजिस्टर रेंट एग्रीमेंट हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असला पाहिजे. फॉर्म तुम्ही जेव्हा भरणार आहेत त्यांच्या अगोदरचा पाहिजे. कमीत कमी 11 महिन्याचा रेंट एग्रीमेंट असावा. हा निवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. हा 12वा पॉईंट तुमचा क्लिअर झाला. त्यानंतर आता पुढे हे सर्व 12चे 12 पॉईंट जे होते ते तुमचे क्लिअर झाले. यामध्ये जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.